तुमच्या पण पोटाचा घेरा खूप जास्त वाढलेला आहे, मांड्यामध्ये खूप जास्त चरबी जमा झालेली आहे, armsfat खूप जास्त आहे, बॉडीचा वेट खूप जास्त झालेला आहे. तर आज आपण खूप सोप्या एक्सरसाइज बघणार आहे. त्या सगळ्या एक्सरसाइज आपण उभ्या राहून करणार आहे. आपल्याला आपल्या मांड्याची चरबी कमी करायची आहे, सोबत आपल्याला साईड फॅट कमी करायचं आहे, हँड्सचं फॅट कमी करायचं आहे. दोन्ही पायामध्ये गॅप ठेवायची आहे आणि साईडला टर्न करून 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 काउंट लेफ्ट टू राईट दोन्ही डायरेक्शननी करायची आहे. यामुळे काय होईल ना, तुमच्या बॉडीचं वजन पण कमी होईल आणि तुमच्या मांड्यावरची चरबीसुद्धा कमी होईल, पोटाचा घेरासुद्धा कमी होईल. तर ही एक्सरसाइज पण आपल्याला 10 काउंट्स दोन्ही साईडनी करायची आहे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला दोन्ही हात असे ठेवायचे आहे आणि लेग्स मुवमेंट करायचे आहे. 1 2 3. यामुळे काय होतं, तुमच्या पोटाला चांगला प्रेशर मिळतो, पोटावरचे मसल स्ट्रॉंग्स होतात, कोर स्ट्रॉंग होतो तुमचा आणि अप्पर bellyfat आणि लोअर bellyfat हे सुद्धा कमी व्हायला मदत होतं. तर याचे पण तुम्हाला 10-10 काउंट्स कंप्लीट करायचे आहे. 5 6 7 8 9. या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला 20 काउंट्स आणि 2 सेटमध्ये करायचे आहे. कोणती पण एक्सरसाइज चालू केली तर ॲटलिस्ट तिला 2 सेटमध्ये करणं खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुमचा weightloss खूप चांगल्याने होईल. आता तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहे आणि लेग्स मुवमेंट करायचे, लेफ्ट टू राईट. जितकं जास्त उचलता येईल तेवढं जास्त लेगला अप करायचा प्रयत्न करायचा. हे पण तुम्हाला 20 काउंट्स आणि 2 सेटमध्ये करायचे आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तरी मी तुम्हाला 10 काउंट दाखवले आहे, पण तुम्हाला 20 काउंट्स आणि 2 सेट करायचे. एक्सरसाइजमध्ये वापस दोन्ही हात आपले कमरेवर राहतील आणि फ्रंट किक करायचं आहे. ही एक्सरसाइज सुद्धा 20 काउंट्स आणि 2 सेटमध्ये करायची. यामुळे काय होईल, तुमच्या मांड्यावरची चरबी सुद्धा कमी होईल, पूर्ण बॉडीचं वजन सुद्धा कमी होईल. पुढच्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला क्लॅपिंग करायची आहे. दोन्ही हात असे शोल्डर लाईनवरती ठेवायचे आहे, पाय उचलायचा आणि क्लॅप करायचा, पाय उचलून क्लॅप करायचा.
यामुळे तुमचे हाताची जी चरबी वाढलेली आहे ती सुद्धा कमी होईल, शोल्डरचा बॅक साईड सुद्धा कमी होईल. एक्सरसाइजमुळे तुमच्या शोल्डरवरती जो बल्कीनेस आलेला आहे तो सुद्धा कमी होईल, हाताची चरबी कमी होईल, सोबत मांड्यांची चरबी कमी होईल, पोटांची चरबी कमी होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर तुम्ही थोडा रेस्ट घेऊ शकता. 10 सेकंडचा रेस्ट घ्यायचा आहे. श्वास भरायचा, श्वास सोडायचा. आता पुढल्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ही जी एक्सरसाइज दाखवली आहे ही खूप सिम्पल आहे. ज्यांचं वेट खूप जास्त आहे त्यांनी सिम्पल असं वरती करायचं आहे आणि जे नॉर्मल आहे, जे करू शकतात त्यांनी जम्पिंग सोबत करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही सकाळी उठल्यावर करू शकता आणि जेवण झाल्यानंतर 2 घंट्यांनी एक्सरसाइज करू शकता. तर तुम्हाला आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, डाळी यांचा इंटेक जास्त करायचा आहे, पाण्याचा इंटेक खूप जास्त करायचा आहे. त्यामुळे तुमची weightloss जर्नी खूप इझी होते आणि weightloss लवकरात लवकर होतो. तर नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.